ओ मी काय म्हणते ऐका ना. ओ
बोला.
लाईट पण गेलीये, पाणी पण गेलंय.
हम्म.
आता आपण असं पण बसलोच आहे. लोक कुठं कुठं मस्त फिरत. चला मला पण कुठंतरी फिरायला न्या मस्त वेळ काढून.
तुला फिरायला नेऊ का?
हम्म.
चल.
कुठं?
फिरायला चल माझ्या मागं आण.
<laughs> अहो हे फिरायला नाही, मी खरंच फिरायला बोलते तुम्हाला.
चल माझ्या मागे फिर. मा- मी फिरवतो, मी फिर मी फिरवतो, तू फिर चल.
<laughs> बघा असं नाही फिरायचं. हे काय
हं, आता फिरली ना तू? हं, आता एकदा परत फिरून घे, घे फिरून.
बघा मला कसे फिरवते.
झालं फिरून ना, याला म्हणते फिरणं.
का बरं मला बोला.
अगं फिरू आपण आता, आपलं थोडा उन्हाळा दिवस लागला, त्याला पाणी भरणं गरजेचं आहे. असं काय करती? थोडं पीक थोडं मोठं झाल्यानंतर नाही तर मग ते थोडं खराब होऊन जाईल. त्याला कमी उंचीमध्येच लवकर माल येईल, त्याला उंची आली पाहिजे, त्याची गरज आहे. लोक फिरतात बरोबर आहे, लोकांचं नोकरीदार आहे, त्यांचं शेती त्यांच्या पद्धतीने डेव्हलप आहे, त्यांचे व्यवसाय डेव्हलप आहे. आपली शेती डेव्हलप जरी असले पण आपण स्वतः कामं केल्यानंतरच पुढं आपली शेती डेव्हलप होणार आहे. त्याची गरज आहे आपल्याला. फिरणं आज नाही उद्या होईल. याला आज वेळेवर पाणी नाही भरलं तर मग ते कसं काम होईल त्याचं? लवकर शेंडे दिले बघा बरं, याला पाय बरं, हे वेळेच्या त्याला शेंडे आले, लवकर याला माल तयार होईल, त्याला उंची भेटलं का मग मालाची क्वालिटी थोडं आपल्याला योग्य रेट भेटणार नाही. त्याची गरज आहे.
ठीक आहे, मला तुमचं म्हणणं कळलंय.
फिरू, अजून आपलं आयुष्य पडलं फिरायला.
आपल्या जीवाची हौस करण्यापेक्षा शेती महत्वाची. शेतीची हौस करायची. जेवढे आपण शेती चांगली करू, आनंदाने करू, तर आपले पण दिवस चांगले येणार हे नक्कीच आहे. त्याच्यामुळे सगळं लक्ष शेतीवर द्यायचं. मिस्टरांचं म्हणणं बरोबर आहे.